पिठोरी अमावस्येला शिवाची पूजा केल्याने शनिदेवाचे वाईट परिणाम कमी होऊ शकतात. या दिवशी भगवान शिवाची योग्य प्रकारे पूजा केल्याने विशेष फळ मिळतात. पंचामृताने शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. त्याचप्रमाणे शिवमंदिरात जाऊन दिवा लावावा. शनीची साडेसाती कमी करण्यासाठी आणि पितृदोष, सर्पदोषापासून मुक्ती होण्यासाठी शिवलिंगावरती धतुरा, बेलपत्र, कच्चे दूध अर्पण करावे. यामुळे कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहते. शिवचालिसा पठण करावे. त्याचप्रमाणे शिवलिंगावरती काळे तीळ अर्पण करावे. प्रदोष काळात शनी मंदिरात मोहरीच्या तेलात काळे तीळ टाकून दिवा लावावा. मोहरीचे तेल, काळे तीळ आणि चादर अन्नदान करावे. पिठोरी अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा लावा. हा दिवा मोहरीच्या तेलाचा असावा. त्यानंतर त्यातीलच थोडेसे तेल घेऊन घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा. या उपायाने घरात असलेल्या सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजरेचा नाश होतो. दिव्याच्या प्रकाशाने घराचे वातावरण शुद्ध होते आणि मोहरीच्या तेलाची शक्ती आणि सकारात्मकतेचा प्रसार होतो. पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाचे काही उपाय करावेत. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि 7 प्रदक्षिणा घालाव्यात. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते. अमावस्येला पिंपळाच्या झाडावरती पितृवास करत असतात आणि अशा प्रकारे पूजा केल्याने ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात, ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या कमी होतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी शनिदेवासाठी सुद्धा आपल्याला उपाय करायचे आहेत. अमावस्येचा संबंध हा शनिदेवाशीही आहे. सूर्यास्तानंतर संध्याकाळी कोणत्याही शनी मंदिरामध्ये जावे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा हा दिवा लावू शकता. या उपायामुळे शनिदोषापासून आराम मिळतो आणि शनिदेव प्रसन्न होतात. यामुळे तुमच्या जीवनातील दुर्दैव दूर होते आणि तुमच्या कामातील अडथळे दूर होतात. पिठोरी अमावस्येला शिवमंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. पिठोरी अमावस्येला संध्याकाळी भगवान शिवाची पूजा करावी आणि यासाठी स्वतःला शुद्ध करा आणि शांत ठिकाणी बसावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि मनातील ताणतणाव दूर होतो. या उपायाने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होतात आणि तुम्हाला भगवान शिवाचे आशीर्वाद मिळतात.
असं मानलं जातं की माता पार्वतीने इंद्रदेवाच्या पत्नीला पिठोरी अमावस्येची कथा सांगितली. जो कोणी या दिवशी व्रत करतो त्याला बलवान आणि बुद्धिमान संतती मिळते. या दिवशी अन्न, वस्त्र दान करणे खूप शुभ मानले जाते. पिठोरी अमावस्येला गंगेत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे शुभ फळ मिळतात. जर तुम्ही हा उपाय करू शकत नसाल तर घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. अंघोळ केल्यानंतर पांढरे कपडे घाला आणि पूर्वजांना तर्पण अर्पण करा आणि श्राद्ध करा. भाद्रपदच्या या अमावस्येला जर तुम्ही कुशाच्या आसनावर बसून खऱ्या मनाने शिवमंत्राचा जप केला तर भोलेनाथाच्या कृपेने तुमच्या शरीरातील आजार आणि दोष दूर होतील. असं मानलं जातं की जेव्हा साधक कुशाच्या आसनावरती बसून मंत्राचा जप करतो तेव्हा मंत्र लवकरच सिद्ध होतो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या 64 रूपाची पूजा करण्याचीही पद्धत आहे. हे व्रत विशेषतः मुलांचा जन्म आणि मुलांच्या सुखसमृद्धीसाठी केला जातो. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून देवी देवतांच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. पिठोरी अमावस्या कधी आहे तर पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 12 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 वाजता सुरू होईल, जी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:35 संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 22 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्येचे हे व्रत केले जाणार आहे. श्राद्ध आणि तर्पण हे करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. सकाळी स्नान केल्यानंतर पूर्वजांच्या नावाने तीळ, पाणी आणि फुले अर्पण करावेत. असे मानले जातं की हे केल्याने पूर्वज तर्पणाने प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. भाद्रपद अमावस्येच्या दिवशी शिवाची योग्य पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. शिवलिंगाला पाणी आणि गंगाजल अर्पण करावे आणि महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्याचप्रमाणे गाईच्या दुधामध्ये थोडेसे गंगाजल मिसळून शिवलिंगाला अर्पण करावे. यासोबतच आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शिवाला अन्न अर्पण करावे. त्याचप्रमाणे कालसर्पदोषापासून मुक्ती होण्यासाठी भाद्रपद अमावस्येच्या दिवशी उपवास केल्याने विशेष लाभ होतात. त्याचप्रमाणे तुम्ही नागदेवतेची सुद्धा योग्य प्रकारे पूजा करावी. भाद्रपद अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाला खीर, मिठाई किंवा फळे अर्पण करा. त्यानंतर प्रसाद म्हणून वाटून घ्या. असे केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळू शकते.
शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी दर शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जा किंवा घरी शनियंत्र स्थापन करा. यासोबतच तुम्हाला ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. याशिवाय शनिवारी काळे तीळ, गूळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करा. असे केल्याने तुमचे सर्व अडकलेली कामे पूर्ण होण्यास मदत होईल. आर्थिक संकट आणि मानसिक ताणतणावापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी काही वस्तूंचे दान करावे. शनिवारी काजळ दान करा किंवा स्वतः लावा. याचे कारण म्हणजे काजळ हे शनिदेवाच्या काळ्या ऊर्जेचे प्रतीक आहे. हा उपाय केल्याने जीवनात सकारात्मकतेचा प्रवाह वाढतो आणि समस्यांपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी हनुमान चालिसाचे दर मंगळवारी किंवा शनिवारी पठण करावे. मंदिरात हनुमानजीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांना सिंदूर अर्पण करावा आणि नंतर रामाचे नाव घ्या. या उपायाने घरामध्ये सुख समृद्धी वाढते. तर अशा प्रकारे पिठोरी अमावस्येला शनिदेव आणि महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत याविषयी आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.